Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते आणि इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेचसे सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी येतो तो नागपंचमीचा सण, नंतर रक्षाबंधन आणि मग नंतर येते ते कृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण या दिवशी विष्णूचा आठवा अवतार असलेला श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर सोळा ऑगस्टला गोपालकाला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की उपवास कधी धरायचा आणि आपली पूजा ही कधी करायची आहे. तर आपली जी काही पूजा मांडणी आहे तर ती पंधरा ऑगस्टच्या रात्री बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला ही पूजा करायची आहे. तर यावर्षी अष्टमी तिथी ही आरंभ झालेला आहे तो पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि त्याची समाप्ती ही सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत हा काळ असणार आहे. तर रोहिणी नक्षत्राचा पा प्रारंभ हा सतरा ऑगस्टला प्रातःकाळी सकाळी चार वाजून अडोतीस मिनिटांनी झालेला आहे. तर रोहिणी नक्षत्र आपल्याला जी काही पूजा करायची आहे भगवान बाळकृष्णांची, तर ती आपल्याला पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजून एकेचा एकोणचाळीस मिनिटालाच करायची आहे. तर पूजेची मांडणी एकदम साधी सोपी आहे. तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला थोडीशी पहिली पूजेची मांडणी तयारी करून घ्यायची. तर एका ठिकाणी आपण चौरंग ठेवायचा, तर त्या चौरंगावरती आपल्याला आपल्या घरामध्ये पाळणा असेल तर पाळणा नक्की ठेवावं, कारण आपल्याला बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर सर्वात पहिले आपण बाळकृष्णाची जर मूर्ती असेल, आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला पहिले पाण्याने अभिषेक करायचा आणि त्यानंतर पंचामृत जे की दूध, दही, तूप, मध, साखर याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला परत एकदा जल अभिषेक करायचा आहे. तर त्यावेळेस आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला काहीच जर नसलं तरी बाळकृष्णाय नमः, बाळकृष्णाय नमः या मंत्राचा जप केला आणि अभिषेक केला तरीही चालतो. तर जल अभिषेक पूर्ण झाल्याच्या नंतर मग मूर्तीला आपण स्वच्छ एखाद्या देवाच्या कपड्याने पुसून पाळणा घरामध्ये छान असं ठेवायचं. त्याला छान असे कपडे घालावे, अलंकार वेगवेगळ्या प्रकारचे परिधान करावे. त्यानंतर बासरी किंवा मग एखादा मोराचा पिसारा असेल तो नक्की बाळकृष्णाच्या मुकुटामध्ये ठेवावा किंवा समोर ठेवला तरीही चालतो. त्यानंतर बाळकृष्णाला छान असं हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, जेवढे आपल्याला चंदन या प्रकारे जेवढं काही धूप दीप आपल्याला करता येईल त्याप्रमाणे आपण आपल्या नुसार करावं. आणि या दिवशी भगवान बाळकृष्णाला तुळस ही नक्की अर्पण करावी आणि पंचामृत, जो की पंचामृतामध्येही तुळस नैवेद्यात असावी. जोपर्यंत तुळस आपण भगवान श्रीकृष्णाला अर्पण करत नाही तोपर्यंत कोणताही नैवेद्य भगवान कृष्ण हा स्वीकारत नाही. आणि त्या दिवशी उपवास असल्यामुळे आपण शक्यतो फळं किंवा हाच फलाहार ठेवतो, तर त्या फलाहारामध्ये आपण नक्कीच तुळशीचं पान हे अर्पण करावं. आणि त्यानंतर मग छान असं बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून भजन म्हणावं. आणि या दिवशी नक्की गीतेचा जो की पंधरावा अध्याय आहे, संस्कृतमध्येही आहे आणि तो मराठीतही आहे. नसेल तुम्हाला जमलं तर यूट्यूबवरती तुम्हाला सहज तो उपलब्ध होईल. तर गीतेचा पंधरावा अध्याय नक्की आजच्या दिवशी म्हणावा आणि गीतेची नावे नक्की घ्यावी, जे की गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्तगेहिनी अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी वेदत्रया परानंता तत्वार्थ ज्ञानमंदिरी अशी गीतेची नावे घ्यावी आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवावा आणि आरती करावी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.